भारताचं राजकारण म्हणजे बुद्धिबळाचा डाव. कोण कुठून एंट्री घेईल, कोण कुठं उभं राहील आणि कोणाला चेकमेट करेल हे शेवटपर्यंत कोणालाच कळत नाही. आता उपराष्ट्रपती पदाचा सवाल घ्या. अचानक Jagdeep Dhankhar यांनी राजीनामा दिला आणि सगळ्यांचे कान टवकारले. हे काय झालं, अचानक का राजीनामा? त्यांनी कारण दिलं, आरोग्य. पण राजकारणात सगळं नेहमी तितकं सरळसोट नसतं मित्रांनो. विरोधकांनी लगेच मुद्दा पकडला, मतभेद झाले म्हणून धनखड गेले. म्हणजेच या खुर्चीभोवती पुन्हा गेम सेट झाला आणि झालं दिल्लीपासून दक्षिणात्य गल्ल्यांपर्यंत एकच चर्चा, देशाचे नवीन उपराष्ट्रपती कोण होणार? भाजपनं एनडीएतून आपला उमेदवार जाहीर केला, C. P. Radhakrishnan. एका सामान्य कार्यकर्त्यापासून ते थेट उपराष्ट्रपती पदापर्यंतच्या उमेदवारीपर्यंतचा त्यांचा प्रवास खऱ्या अर्थानं थक्क करणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊयात कोण आहे ते C. P. Radhakrishnan आणि त्यांचा हा प्रवास नेमका कसा आहे. C. P. Radhakrishnan यांचा जन्म वीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्तावन्न रोजी तमिळनाडूतील तिरुप्पूर येथे झाला. तिरुप्पूर म्हणजे वस्त्रनगरी, धागा, सुत, कपड्यांचा व्यवसाय. तुम्ही जर तमिळनाडूच्या राजकारणाचा अभ्यास केला तर तुम्हाला समजेल की तिथं भाजपला फारसं स्थान नाही. पण याच भूमीतून एक असा नेता पुढे आला ज्यानं भाजपला दक्षिणेत मजबूत करण्यासाठी आपलं आयुष्य वेचलं. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अर्थात आर एस एस आणि जनसंघाशी जोडले गेले. हा फक्त एक राजकीय प्रवेश नव्हता, तर ते एका विचारधारेला समर्पित झाले होते. त्यांनी कोइंबतूरच्या व्ही ओ चिदंबरम कॉलेजमधून बी बी एची पदवी घेतली. शिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांनी राजकारणालाच आपलं जीवन मानलं. संघाने दिलेली शिकवण आहे, घराघरात जा, लोकांशी बोला, समाजाच्या अडचणी समजा आणि उपाय सुचवा. राधाकृष्णन यांनी हेच केलं. तिरुप्पूर, कोइंबतूर भागात त्यांनी कार्यकर्त्यांची फळी उभी केली. लोक म्हणू लागले, हा मुलगा पुढे जाऊन नक्कीच काहीतरी मोठं करणार. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आणि एकोणीसशे नव्याण्णव कोइंबतूर लोकसभा मतदारसंघातून राधाकृष्णन निवडून आले. भाजपसाठी दक्षिण भारतातले हे ऐतिहासिक विजय ठरले. कारण काय, तमिळनाडूत भाजप तेव्हा शून्याच्या जवळपास होता. डी एम के, अण्णाद्रमुक हे दोन पक्ष राज्यावर हुकूमत करत होते. त्यात भाजपचं नाव कोणी घेतही नसे. पण राधाकृष्णन यांनी लोकांपर्यंत आपला विचार पोहोचवला, मेहनत केली आणि लोकसभा जिंकली. त्यांच्या कामामुळेच ते संसदेत एक प्रभावी नेते म्हणून ओळखले जाऊ लागले. संसदेत त्यांनी वस्त्रोद्योगाच्या समितीचे अध्यक्ष म्हणूनही काम केलं. तसेच वित्तीय आणि सार्वजनिक उपक्रमांशी संबंधित अनेक समित्यांमध्येही ते सक्रिय होते. राधाकृष्णन तमिळनाडू भाजपचे अध्यक्ष झाले. ते साल होतं दोन हजार चार ते दोन हजार सात. त्यांनी पक्षासाठी काम करताना तीन मोठे मुद्दे उचलले. नद्यांना तोडणं, पाणी टंचाईच्या समस्येवर उपाय शोधला, दहशतवाद विरोधी भूमिका, राष्ट्रीय सुरक्षेचं महत्त्व लोकांना समजावून सांगितलं, अस्पृश्यता निर्मूलन, समाजातली जुनी विटंबना संपवण्याची मोहीम त्यांनी आखली. या सगळ्यासाठी त्यांनी त्र्याण्णव दिवसांची रथयात्रा काढली. त्र्याण्णव दिवस मित्रांनो, सकाळपासून संध्याकाळपर्यंत गावागावात सभा, जनतेशी संवाद, लोकांचा विश्वास जिंकणं या यात्रेमुळं त्यांच्या लोकप्रियतेला नवीन उंची मिळाली. भाजपानं फक्त तमिळनाडूतच नाही तर केरळमध्येही त्यांना प्रभारी नेमलं. केरळसारख्या डाव्या विचारांच्या गडात राधाकृष्णन यांनी कार्यकर्त्यांना संघटित केले. तिथेही भाजपाचा आवाज पोहोचवला. फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये राधाकृष्णन यांची झारखंडचे राज्यपाल म्हणून नियुक्ती झाली. तसंच त्यांच्याकडे तेलंगणा आणि पुद्दुचेरीचा अतिरिक्त कार्यभारही आला. एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी त्यांनी महाराष्ट्र राज्यपाल पदाची सूत्र हाती घेतली. असं म्हणत दक्षिणेपासून पूर्व भारत आणि आता महाराष्ट्र त्यांनी देशभरात आपला ठसा उमटवला. माजी उपराष्ट्रपती Jagdeep Dhankhar यांनी अचानक राजीनामा दिल्यानंतर नव्या उपराष्ट्रपती पदासाठी निवडणूक जाहीर झाली. नऊ सप्टेंबर रोजी ही निवडणूक होणार आहे. भाजप संसदीय बोर्डानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत अनेक नावांवर चर्चा केली, पण शेवटी त्यांच्यावरच विश्वास ठेवण्यात आला. भाजप अध्यक्ष जे पी नड्डा यांनी रविवारी ही घोषणा केली. चाळीस वर्षांचा राजकीय अनुभव, आर एस एसशी असलेलं घट्ट नातं, दोन वेळा खासदार आणि दोन राज्यांचे राज्यपाल C. P. Radhakrishnan यांचा हा प्रवास खरंच प्रेरणादायी आहे. एका सामान्य कार्यकर्ता योग्य मेहनत आणि निष्ठा दाखवली तर किती उंचीवर पोहोचू शकतो याचं हे उत्तम उदाहरण आहे. सोळा वर्षांचा मुलगा संघाच्या शाखेत गेला, संपूर्ण आयुष्य पक्ष आणि संघटनेसाठी झोकून दिलं. लोकसभा, प्रदेशाध्यक्षपद, रथयात्रा, केरळचं कामकाज, राज्यपालपद, एकंदरीत चाळीस वर्षांचा प्रदीर्घ राजकीय अनुभव त्यांच्या खात्यात जमा आहे. यामुळेच भाजप एन डी एसाठी ते परफेक्ट उमेदवार मानले जात आहेत. C. P. Radhakrishnan हे नाव महाराष्ट्रात फारसं परिचित नसलं तरी पण त्यांचा प्रवास अफाट आहे. संघाचा स्वयंसेवक, जनसंघाचा कार्यकर्ता, भाजपचा नेता, संसदेतला प्रतिनिधी, प्रदेशाध्यक्षपद, राज्यपाल आणि आता उपराष्ट्रपतीपदाची शर्यत. त्यांचं राजकारण नेहमी संघटन, समाज आणि राष्ट्रवादाभोवती फिरत आलंय. आता प्रश्न असा आहे, ते उपराष्ट्रपती झाले तर दक्षिण भारतात भाजपसाठी नवं पर्व सुरू होईल का, की हा फक्त दिल्लीच्या सत्ता समीकरणांचा आणखी एक डाव आहे? तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.